व्हायरल होते, त्यांच्याच सहकारी पोलिसांचा त्यांनी छळ केल्याचा ऑडिओ आहे. ऐकलं?
जाऊ द्या, ते कोण ज्यांचा कोणाचा छळवेळ झाला असेल, हे बल्लाळ देव जो काय आहे त्याच्यावरती काय त्यांची तक्रार असेल ती तक्रार एस पीकडे करावी, एस पी त्याचं निर्धालन करतील. आता आकांचे माणसं आका कसे बोलतात पोलिसांना, ते मी जिल्ह्याचा बाप आहे. आता आम्ही आमच्या जिल्ह्याचा बाप जर ते एकटे झाले तर आमचे बाप कुठं होते याचा आम्हाला मेळ लागा. हा, जिल्ह्याचे बाप झालेले होते ते आका, तर मग जिल्ह्याच्या बापाचे हे कर्तव्य आहे का? जिल्ह्याच्या बापाचं काम काय असतं? हा, आणि मग ह्याच्यामुळं तर कोट्यावधी रुपयाच्या प्रॉपर्ट्या व्हायला लागल्या, कोणीकडं जमिनी घ्यायला लागले, पन्नास पन्नास लोकांना ते दर महिन्याला, लोकांना म्हणतोय मी, तुम्ही ओळखून घ्यायचं काय ते, पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांना ते दर महिन्याला काही ठराविक रक्कम पाठवत होते. नको त्या माणसांच्या कोट्यवधी रुपयाच्या प्रॉपर्ट्या दिसायला लागल्या, काही बी व्हायला लागले. मग याचं कारण काय? हे आता इतकाले बोगस मला वाटत नाही महाराष्ट्रातल्या कोणत्या एका मतदारसंघामध्ये त्र्याहत्तर कोटी रुपयाचं बोगस बिल उचललं गेलं असेल. हे बोगस बिल कसे उचलले बाबा? कोरोनाचा काळ होता, तुमचंच मविआचं सरकार होतं, ठाकरे साहेबांचं मंत्री मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री अजितदादाच होते. दादांना आता उद्या आम्ही विचारू, दादा मायबाप हे कसं इथल्या इथं चौकशी लावतात का वरून चौकशी लावतात बघूया. आणि शिवेंद्र बाबा या खात्याचे मंत्री झालेत आता. आणि सगळ्यात जास्त म्हणजे बरं झालंय, प्लॅनिंग आणि फायनान्स ज्यांच्याकडं आहे त्यांच्याकडंच हे तपासणी आता येणार आहे.